नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, अवकालेली बारा हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे दोन हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्ती दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर दोन हजार चारशे चोपन्न रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. बघा नागपूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. सिन्नर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, अवकालेले एकवीसशे बहात्तर क्विंटल, जास्तीत दर दोन हजार दोनशे सत्तावीस रुपये क्विंटल. सिन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार दोनशे एक्क्याण्णव.